नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आजचे कांदा बाजारभाव. लासलगाव पाचशे ते पंचवीसशे सरासरी सतराशे पंचवीस रुपयापर्यंत लासलगाव बाजार समितीत उन्हाळ्या कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती लासलगाव निफाड सहाशे ते सतराशे एक्क्याण्णव सरासरी सोळाशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला निफाड या बाजार समितीत कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या, कारण दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट तुम्हाला शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. तसेच पुढील बाजार समिती विंचूर पाचशे ते दोन हजार एक्केचाळीस सरासरी पंधराशे वीस रुपयापर्यंत विंचूर या बाजार समितीत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती सिन्नर पाचशे ते पंधराशे शहाऐंशी सरासरी चौदाशे पन्नास रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती सिन्नर दोडी बुद्रुक तीनशे ते अठराशे सरासरी चौदाशे पन्नास रुपयापर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती नायगाव सिन्नर दोनशे ते सतराशे सरासरी पंधराशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. संगमनेर अडीचशे ते दोन हजार सरासरी अकराशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव उन्हाळी कांद्याला मिळालेला आहे. संगमनेर बाजार समितीत मनमाड तीनशे ते चौदाशे एकसष्ट सरासरी बाराशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव चारशे ते एकोणावीसशे सरासरी अकराशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती श्रीरामपूर तीनशे ते एकोणावीसशे सरासरी चौदाशे पन्नास रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत पाचशे ते पंचवीसशे सत्तर सरासरी सतराशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. परत पुढील बाजार समिती सायखेडा एक हजार ते अठराशे एक सरासरी चौदाशे तीस रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.